म्हणजे हैदराबाद गॅजेटरमध्ये त्यांनी डिव्हिजन वाईज इतक्या इतक्या संख्येचे कुणबी आढळून आलेले आहेत असं लिहिलेलं आहे. त्या संख्येमध्ये शंभूराज शिवाजीराव देसाई आहे का, किंवा आणखीन सचिन जाधव आहे का, किंवा तुषार तपासे आहेत का, ओमकार कदम आहेत का, संतोष नलवडे आहेत का, असं कुठलं नाव त्या गॅजेटरमध्ये दिलेलं नाही.
देवेंद्र फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी एकनाथ शिंदे हे आंदोलकांना वेगळ्या पद्धतीनं मदत करतायत असा आरोप संजय राऊत यांनी केला.
अहो काय संजय राऊतच्या आरोपामध्ये तथ्य असतं? मला एक समजत नाही माध्यमांना. मी हजार वेळा सांगितलं की तुम्ही एका बाजूला संजय राऊतांनी केलेली स्टेटमेंट काढा आणि दुसऱ्या बाजूला त्यातलं किती खरी ठरली हे काढा. त्यांचं एकही स्टेटमेंट खरं ठरत नाही. ते जे बोलतात त्याच्यात कधी तथ्य नसतं. ते जे बोलतात ते कधी खरं निघत नाही. आणि उगाच आपलं त्यांनी काहीतरी संभ्रम लोकांच्यात निर्माण करायचा, शिंदे साहेबांना बदनाम करायचं, माननीय शिंदे साहेबांबद्दल गैरसमज निर्माण करायचा, अशा पद्धतीचं वितुष्ट निर्माण करणारं काम केवळ संजय राऊत करत असतात. त्यामुळे संजय राऊतांच्या असल्या भंपक बोलण्याकडं आम्ही बिलकुल लक्ष देत नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मगाशी शिंदे समिती जेव्हा जरांगेंना भेटायला गेली होती तेव्हा जरांगेंनी त्या चर्चेदरम्यान तुमचं नाव घेतलं की 13 महिन्यापूर्वी आपण त्यांना भेटायला गेला होता आणि हैदराबाद गॅझेट असेल किंवा सातारा गॅझेट असेल याबाबत चर्चाही झाली होती. त्यांचं असं म्हणणं आहे की या जे आदेश आहे मराठवाड्यातले सगळे मराठी कुणबी आहेत हा तातडीनं काढा असं सुद्धा.
या बाबतीत माननीय मनोजदादांचं म्हणणं बरोबर आहे. मी जेव्हा त्यांच्याबरोबर चर्चेला गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं की हैदराबाद गॅजेटियर हे आहे असं लागू करा. आम्ही हैदराबाद तेलंगणा सरकारबरोबर आम्ही स्वतः चर्चा केली. तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी तेलंगणा गव्हर्नमेंटच्या मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं. आमच्या अधिकाऱ्यांची एक उच्चस्तरीय समिती आम्ही तेलंगणा गव्हर्नमेंटकडे पाठवली. त्यांनी आम्हाला सांगितलं की हे आमचे डॉक्युमेंट्स एका त्यांच्या म्हणजे ह्याच्यामध्ये जे त्यांची स्टोर रूम किंवा त्यांचं जे दप्तर ठेवलेलं असते तिथं आहे, तुम्ही ते शोधा. आम्ही सेपरेट एजन्सी तिथं, मी त्या समितीचा सदस्य असताना एक स्वतंत्र एजन्सी तिथली आपण कामाला लावली. तिथले डॉक्युमेंट जे आपल्याला आवश्यक होते ते स्कॅन करून आणले. ते स्कॅनिंग केलेले डॉक्युमेंटचा आपण या ठिकाणी पुन्हा त्याची तपासणी केली, त्याचा सगळा अभ्यास केला. आपल्याला म्हणजे हैदराबाद गॅजेटरमध्ये त्यांनी डिव्हिजन वाईज इतक्या इतक्या संख्येचे कुणबी आढळून आलेले आहेत असं लिहिलेलं आहे. त्या संख्येमध्ये शंभूराज शिवाजीराव देसाई आहे का, किंवा आणखीन सचिन जाधव आहे का, किंवा तुषार तपासे आहेत का, ओमकार कदम आहेत का, संतोष नलवडे आहेत का, असं कुठलं नाव त्या गॅजेटरमध्ये दिलेलं नाही. त्याच्यामध्ये फक्त फिगर नमूद केलेले आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी आम्ही लीगल ओपिनियन घ्यायचा निर्णय घेतला की या बाबतीत समजा मराठवाड्यातल्या त्या 7 जिल्ह्यांमधल्या गॅजेटरमधली अमुक नंबर आयडेंटिफाय झालेला आहे किंवा अमुक नंबर नक्की झालेला आहे, तर त्या नंबरमध्ये कोण कोण आहे, म्हणजे ते कोणाचं. आता समजा उदाहरण धरा, मी उदाहरण म्हणून सांगतोय, 2000 कुणबी आढळले असं सांगितलं तर मग 2,000 फक्त दाखले देता येतील ना. पण त्या 2000ची मुलं, त्यांचे पंतू, त्यांचे नातू हे कशावरनं व्हेरीफाय करायचे? याच्यासाठी आम्ही LNGDला, लॉ अँड ज्युडिशियरी डिपार्टमेंटला, ॲडव्होकेट जनरल साहेबांना याच्यावरचं त्यांचं ओपिनियन हे आम्ही त्यावेळी मागितलेलं होतं. दरम्यानच्या काळात आचारसंहिता लागली, दरम्यानच्या काळात विधानसभेच्या निवडणुका लागल्या, त्याच्यामुळे हे काम थोडंसं थांबलं होतं, म्हणजे धीर संत गतीनं झालं होतं.
साहेब, आज sharad pawar आंनी एक विधान केलेलं आहे, ते म्हणजे तामिळनाडूमध्ये 72% आरक्षणाची मर्यादा वाढवलेली आहे. आपल्या राज्यात ही असं होऊ शकतं. खरं पाहायला गेलं तर केंद्रानं हे लक्षात घेऊन कायद्यामध्ये बदल करता येतोय का हे पाहिलं पाहिजे. आपण सहमत आहात का याच्यात?
पवार साहेबांचंच महाविकास आघाडीचं सरकार उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचं 2019 ते 2022 महाराष्ट्रामध्ये होतं. त्यावेळी माननीय पवार साहेबांनी त्या मंत्रिमंडळाला हा निर्णय घ्यायला का नाही सांगितला? उद्धव ठाकरे साहेब तर सकाळ, दुपार, संध्याकाळ दिवसातनं माननीय पवार साहेबांना विचारल्याशिवाय काहीच करत नव्हते. मग पवार साहेब आत्ता जे साधारण पवार साहेब आत्ता जे सांगतायत हे जर त्याच वेळी पवार साहेबांनी उद्धव साहेबांना सांगितलं असतं आणि उद्धव साहेबांच्या सरकारनं त्यावेळी जर अशी विनंती केंद्राला केली असती तर केंद्रानं मग त्या बाबतीतला निर्णय केंद्रानं काय घ्यायचा तो घेतला असता. पण आता स्वतः सरकारमध्ये असताना, स्वतःच्या रिमोट कंट्रोलवर चालणारं सरकार असताना अशा पद्धतीची भूमिका आदरणीय पवार साहेबांनी कधी घेतली नाही आणि आता ते ही भूमिका घेत आहेत, त्यामुळे आता त्यांनी भूमिका घेतलेली आहे. बघूया आता याच्या पुढे काय होतंय.
साहेब, एक दिवस शासनाच्या अनुषंगाने जे आंदोलन सुरू आहे त्याबद्दल राज ठाकरेंना प्रश्न विचारल्यावर राज ठाकरेंनी मराठा आंदोलनाचा आणि जरांगेंचे जे काही विषय आहेत ते एकनाथ शिंदे यांना माहिती आहेत, त्यांनाच विचारा अशा प्रकारची प्रतिक्रिया दिली.
नाही, कसं आहे, मराठा आरक्षणाचा विषय हा पाठीमागच्या 2.5 वर्षामध्ये म्हणजे महायुतीचं सरकार याच्या पाठीमागच्या काळात जेव्हा होतं, माननीय एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्या प्रश्नामध्ये बऱ्याचशा प्रमाणात ते प्रश्न सोडवण्यात आम्ही यशस्वी झालो होतो शासन म्हणून.
आणि काही त्याच्यामधले प्रश्न जे थोडंसं लॉ फ्रेममध्ये बसण्यामध्ये अडचणी होत्या, म्हणजे ज्याला कायद्याचा आधार घेणं अशा पद्धतीच्या काही न्यायालयीन बाबीसुद्धा त्याच्यामध्ये होत्या की त्यातला थोडासा उशीर लागत होता. आणि म्हणून दरम्यानच्या काळामध्ये जे आपल्याला 10% आरक्षण दिलं होतं, त्याच्यानंतर पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री असताना, त्याच्यानंतर जेव्हा उबाठाचं सरकार आलं तेव्हा न्यायालयामध्ये ते टिकू शकलं नाही. पुन्हा जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हा आपण त्याची बाजू सुप्रीम कोर्टामध्ये स्ट्रॉंगली मांडली. अगदी त्या मंत्रिमंडळ उपसमिती जी होती मराठा आरक्षणाची, त्याचा मी सदस्य होतो. आम्हाला देखील सिनियर काउन्सिल बरोबर चर्चा करायसाठी आदरणीय शिंदे साहेबांनी दिल्लीला पाठवलं. साहेब स्वतः व्हिडिओ कॉन्फरन्सवरती त्यांच्याशी बोलले आणि बरेचसे प्रश्न हे मराठा आरक्षणाच्या संदर्भातले सवलती देण्याचे प्रश्न होते, मराठा विद्यार्थ्यांच्या वसतिगृहांचे प्रश्न होते, मराठा विद्यार्थ्यांच्या फी सवलतीचे प्रश्न होते. असे बरेचसे प्रश्न हे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना हे त्यांनी सोडवलेले आहेत. आणि आता जे काही थोडे प्रश्न राहिलेले आहेत त्याच्यामध्ये सुद्धा फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब दोघंही लक्ष घालतायत. त्यामुळं ही संयुक्त जबाबदारी आहे आमच्या महायुतीच्या सरकारची. आणि महायुतीचं सरकार म्हणून माननीय फडणवीस साहेबांनी जेव्हा आता हे मराठा मोर्चाचं आंदोलन माननीय मनोजदादा जरांगेंनी सुरू केलं तेव्हा सुद्धा स्पष्ट भूमिका माननीय शिंदे साहेबांनी पण घेतली आणि माननीय फडणवीस साहेबांनी पण घेतली की दुसऱ्या कोणाच्या ताटातलं काढून आम्हाला इतर कोणाच्या ताटामध्ये द्यायचं नाही. ही भूमिका स्पष्ट त्या दोन्ही महायुतीच्या नेत्यांनी या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे जी काय भूमिका घ्यायची, जो काय निर्णय घ्यायचा आणि जी काय सकारात्मकता याच्यामध्ये एक पुढं पाऊल पुढं टाकायचंय ते महायुतीचं सरकार म्हणून माननीय फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब आणि माननीय अजितदादा.